पिंपळे सौदागर येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचारार्थ पार्थ पवार बोलत होते. विरोधी पक्षाप्रमाणे आम्ही नुसती पोकळ आश्वासने देत नाहीत. मावळ मतदारसंघातील सर्वात मोठ्या इंडस्ट्रीज या ठिकाणी असतील. जगाच्या नकाशावर मावळ मतदारसंघ हे विकासाचे मॉडेल असेल आणि ते ओळखले जाईल, असे पार्थ पवार म्हणाले. रहाटणी प्रभाग क्रमांक अठ्ठावीसच्या वतीने पिंपळे सौदागर येथील ग्रामदैवत श्री मुंजोबा महाराजांच्या मंदिरात नारळ फोडून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष, स्वाभिमानी पक्ष, मावळ लोकसभेचे अधिकृत उमेदवार पार्थ पवार यांच्या प्रचारार्थ शुभारंभ झाला. यावेळी नगरसेवक नाना काटे, नगरसेविका शीतलताई काटे, कैलास कुंजीर, संदीप काटे, माजी नगरसेवक कैलास थोपटे, शंकर काटे, दीपक भाऊ अंकुश, ज्ञानेश्वर हांडे, सुनील काटे, युवराज काटे, चंद्रकांत जगताप, संदेश काटे, ॲडव्होकेट अशोक काटे, उत्तम धनवटे, वस्ताद दामवान्ना काटे, राम कुंजीर, तानाजी पांढरे, सुरेश काटे, राजू शेठ कुटे, संतोष हांडे, सर्व कुटे आणि काटे ग्रामस्थ तसेच महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने हजर होत्या.
की आपलीच लोक आहेत तर ह्यांना काय सांगायचं, यांना सगळं माहितीच आहे की आपण काय कामं केले. तर त्याच्यापेक्षा जास्त अजून टीका त्या पातळीवरती राजकारण करून आपल्याला काय बोलायचं नाही. पण मी एक तुम्हाला सांगतो की आजकाल एकच मतदारसंघ चर्चेमध्ये आहे, तो आहे मावळ. आणि तो फक्त आहे कारण त्यांना दिसतंय की ह्या मुलाला मावळचं कल्याण दिसतंय पुढे, हा काय करू शकतो हे आम्हाला माहिती आहे. आज मावळमध्ये त्यांना माहिती आहे की लॉजिस्टिक्स पार्क नाही आहे, सायन्स हब नाही आहे, बरं का, छोटे जे एअर ट्रॅफिक कंट्रोलचे छोटे एअरपोर्ट्स नाही आहेत, बरं का, इन ग्लोबल गुजरातसारखं जे इन्व्हेस्टमेंट हब त्यांनी केलेलं होतं गुजरातमध्ये ते आपण मावळमध्ये घेऊन येऊ शकतो. मी काय म्हणतोय की मी असं ॲडव्हर्टाईज नाही करणार आहे फ्युचरमध्ये की महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्टमेंट आणा, जसं मध्य प्रदेशमध्ये आणा, राजस्थानमध्ये आणा. हे देशामध्ये पहिल्यांदा होणार आहे आणि मी तुम्हाला करून दाखवणार आहे की आपण एक मावळ इन्व्हेस्टमेंट हब करणार तयार आणि सांगणार इंटरनॅशनल लोकांना मावळमध्ये येऊन इन्व्हेस्टमेंट करा. कारण जेव्हा मी आमच्या शेतकरी मित्रांशी जेव्हा बोलत होतो तेव्हा ते म्हणत होते की दादा भाव तर मिळतच नाही, पण आमच्या पोरांना पण नोकरी नाही आहे. आणि पहिलं महत्त्वाचं म्हणजे नोकरी. नोकरीवरनं आपल्याला आपल्या घरामध्ये पैसे येतात, आपलं पोट भरतं, आपलं मन शांत राहतं आणि त्याच्यावरनं सगळ्या गोष्टी बरोबर होतात. आणि जेव्हा पोट नीट नसतं, म्हणजे जेव्हा पैसे येत नाही आणि पोट नाही भरत त्या वेगळ्या गोष्टी सुचतात बरं का. क्राईम रेट वाढतो, लोक चुकीच्या गोष्टी करतात आणि आपल्याला जेव्हा देश पुढे न्यायचा असेल तर सगळ्यांना खुश करायला पाहिजे. आणि जेव्हा आपण लोकांना रोजगार देतो तेव्हा सगळे आनंद राहतात. आणि हाच मुद्दा मला कळत नाही की आपण रोजगारवरती का नाही महत्त्व देते, कारण एवढे एवढे लोक आपल्या बाजूला आहेत, त्यांना धंदा पाणी नाही आहे. सगळे लोकांना काय करायचं, कॉन्ट्रॅक्टर बनायचं आहे, मला ह्याचं कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट पाहिजे, ते जॉब कोणाला करायचंच नाही आहे. का? कारण तो बघतो की ज्यांनी शि-, जो मुलगा शिकला नाही आहे तो कुठेतरी काहीतरी राजकारणाच्या माणसाकडे जाऊन एक कॉन्ट्रॅक्ट घेतो आणि पैसेवाला होतो, आणि जो माणूस शिकतो त्याला काहीच मिळत नाही. आज ती, ती, ती खरी सिच्युएशन आहे आपल्या देशामध्ये आणि ती सिच्युएशन आपल्याला बदलायची आहे. ज्या लोकांनी शिक्षण घेतलंय त्या लोकांना पण आपले जॉब्स मिळायला पाहिजेत, त्यांना त्यांचा हक्क मिळाला पाहिजे. आणि हा हक्क फक्त मिळणार जेव्हा लोक बाकीचा जे जे गटतकचं राजकारण सोडून बरं का मुद्द्यावरती येणार ना, तेव्हाच ते पुढे जाणार. आणि आपला एकच प्रयत्न राहणार की जेवढे पण युवक आहेत, हा देश तरुण देश आहे, त्यांना कसं रोजगार मिळणार हा आपला प्रयत्न राहणार आहे. आणि आज पण मी तुम्हाला सांगतो, मी जेव्हा वाकडमध्ये फिरत होतो वाकडमध्ये फिरत होतो तेव्हा मी तिथं हॉस्टेलला होतो आणि त्याच्या आजूबाजूला काहीच नव्हतं. म्हणजे आम्ही तेव्हा फुटबॉल खेळायचो तर तिथं काहीच नसायचं, फक्त झाडं. आणि यावेळेस मी नाना काटेला म्हणलो की हेच आहे की नंदनवन सोसायटी बरं का. आणि हे कोणी केलं, हे राष्ट्रवादी पार्टीनेच केलं आहे. मला समजत नाही हे लोक का विसरतात आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे की तुम्ही सगळे जे लोक राष्ट्रवादीवरती प्रेम करतात ते तुम तुम्ही थोडे दोन कष्ट घेऊन लोकांना जरा सांगा की तुमच्या आजूबाजूला काय होतं आणि काय झालं, आणि ह्याच्यावरनं आता पुढे चांगलंच होणार एकदा तुम्ही राष्ट्रवादीला पॉवरमध्ये आणल्यानंतर. बस तेवढंच होतं.
प्रतिनिधी maharashtra news, पिंपरी-चिंचवड, पुणे.
व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा maharashtra news.